काळाच्या ओघात टिकून राहिलेला पराक्रम, तलवार आणि न्यायासाठी झटणारी वृत्ती. याच वारशातून एका घराण्यानं तीनशे चारशे वर्ष काळाच्या ओघात किती वेगवेगळ्या रूपातून इतिहासात आपलं नाव जिवंत ठेवलंय. युद्ध, सत्ता बदल, मुघल, पेशवे, ब्रिटिश आणि आजचं आधुनिक राजकारण या सगळ्या काळात टिकून राहिलेलं नाव म्हणजे BhonsaleGharana. आणि या भोसले घराण्याचं विरुद्ध असणारं छत्रपती हे नाव. या घराण्याची मुळं आहेत त्या नावात, जे उच्चारलं की महाराष्ट्राचा प्रत्येक कोपरा अभिमानानं थरथरतो आणि ते नाव म्हणजे छत्रपती ShivajiMaharaj. पण शिवरायांपासून सुरू झालेली परंपरा आज छत्रपती UdayanrajeBhosale यांच्यापर्यंत कशी आली? हा प्रवास केवळ वंशावळ नाही, तो आहे राज्यकर्त्यांचा, योद्ध्यांचा आणि रयतेच्या हितासाठी जगलेल्या लोकांचा प्रवास आहे. आणि तोच आज आपण जाणून घेणार आहोत, छत्रपतींचा वारसा शिवरायांपासून उदयनराजेंपर्यंत कसा येऊन पोहोचला. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आलं की पहिली प्रतिमा उभी राहते ती म्हणजे धैर्याची. पण शिवाजी महाराजांचा प्रवास हा फक्त तलवारीचा नाही, तो आहे विचारांचा. मोगल, आदिलशाही आणि निजामशाहीच्या जुलमी सत्तेखाली अडकलेला महाराष्ट्र आणि त्या सत्तेच्या छायेत रयतेचं जगणं अगदी असह्य झालं होतं. अशा वेळी Shahaji Raje आणि जिजाबाई यांच्या संस्कारातून वाढलेला एक मुलगा स्वराज्याची बीजं रुजवतो. तो मुलगा म्हणजे छत्रपती ShivajiMaharaj. बालवयातच त्यांनी जहागिरीचा कारभार हातात घेतला आणि रयतेच्या मनात पहिल्यांदाच आपलं राज्य हा विचार निर्माण केला. शिवराय म्हणजे रयतेचे राजे हा केवळ शब्द नाही, ती आहे त्या काळाच्या शोषित त्रस्त जनतेची भावना. शिवाजी महाराजांच्या मनात एक गोष्ट पक्की होती, राज्य म्हणजे सत्ता नाही, ती जबाबदारी आहे. आणि म्हणूनच जेव्हा त्यांनी रायगडावर छत्रपती म्हणून राज्याभिषेक केला तेव्हा तो केवळ एका राजाचा नव्हता, तर संपूर्ण रयतेचा विजय होता. महाराजांच्या पावलांवर चालणारे त्यांचे दोन पुत्र SambhajiMaharaj आणि RajaramMaharaj. संभाजी महाराजांनी आपल्या वडिलांची परंपरा पुढे नेली, पण त्यांचा काळ होता औरंगजेबासारख्या निर्दयी सत्तेशी संघर्षाचा. दक्षिणेत औरंगजेबानं जेव्हा मराठ्यांचा अंत करण्याची प्रतिज्ञा घेतली तेव्हा त्याला सर्वात मोठा अडथळा संभाजी महाराजांच्या रूपात दिसला. त्यांनी आपलं बलिदान दिलं, पण मुघलांच्या काळ्या सत्तेला झुकले नाहीत. संभाजी महाराजांचा मृत्यू झाला, पण त्यांच्या लढ्याचं तेज आजही महाराष्ट्राच्या इतिहासात उजळतं आहे. संभाजी महाराजांच्या नंतर RajaramMaharaj गादीवर आले. त्यावेळी मुघल सैन्याचा दबाव इतका प्रचंड होता की राजाराम महाराजांना पन्हाळ्याहून जिंजीपर्यंत पळावं लागलं. पण या पळण्याला इतिहासानं पलायन म्हटलं नाही, तर धैर्याचं नवरूप म्हटलं.
राजाराम महाराजांनी मराठा साम्राज्य टिकवून ठेवलं आणि त्यांच्या पश्चात राणी ताराबाईंनी राज्यकारभार हातात घेतला. त्या काळी स्त्रियांना राजकारणात स्थान नव्हतं, पण ताराबाईंच्या धैर्यानं हा समज मोडला. त्यांनी आपल्या मुलाला गादीवर बसवून स्वतः छत्रपतींच्या जबाबदाऱ्या पेलल्या. दरम्यान संभाजीराजेंच्या पत्नी येसुबाई आणि पुत्र शाहू मोगलांच्या कैदेत होते. अनेक वर्षानंतर शाहूंची सुटका झाली आणि ते महाराष्ट्रात परतले. त्यांच्या आगमनानं मराठा साम्राज्याला नवी दिशा मिळाली. Shahu Maharaj म्हणजे मराठा राज्यातला स्थैर्याचा काळ, पण त्यांच्या काळात उदय झाला तो पेशव्यांचा. बाळाजी, विश्वनाथ, बाजीराव, नानासाहेब अशा पेशव्यांनी राज्यकारभार आपल्या हातात घेतला. म्हणजे गादी होती छत्रपतींची, पण राज्य चालत होतं पुण्यातून. ही होती पेशवाईची सुरुवात आणि हळूहळू मराठा साम्राज्याचा वेगळा अध्याय. किंबहुना Shahu Maharaj निपुत्रिक गेले आणि त्यांचे दत्तक पुत्र रामराजे गादीवर आले. पण या काळात ब्रिटिश सत्तेची छाया वाढत होती. प्रतापसिंह छत्रपतींनी इंग्रजांविरुद्ध आवाज उठवला, पण परिणामी त्यांना गादीवरून हटवण्यात आलं. त्यानंतर त्यांचे बंधू Shahaji Maharaj म्हणजेच अप्पासाहेब गादीवर आले. मात्र त्यांच्यानंतर सातारा संस्थान थेट ब्रिटिशांच्या अखत्यारीत गेलं. एक काळ असा होता की ज्या गादीवरून स्वराज्याचं स्वप्न उभं राहिलं होतं तीच गादी परकीयांच्या ताब्यात गेली. तरीही भोसले घराण्याची परंपरा थांबली नाही. या घराण्यातून पुढे आले कोल्हापूरचे छत्रपती. पेशव्यांशी अनेक संघर्ष झाले, पण कोल्हापूरची गादी शाबूत राहिली. याच घराण्यातून पुढे आले राजर्षी छत्रपती Shahu Maharaj. जे नाव उच्चारलं की मनात आदराने डोकं झुकतं. त्यांनी कोल्हापूर संस्थानात सामाजिक, शैक्षणिक आणि जातीनिरपेक्ष सुधारणा केल्या. अस्पृश्यता निवारण, मोफत शिक्षण, स्त्री सक्षमीकरण या सगळ्या गोष्टी त्या काळी केल्या, जेव्हा समाजात त्यांचं नाव घेतानाही विरोध होत असे. राजर्षी शाहू महाराजांनी दाखवून दिलं की छत्रपती असणं म्हणजे केवळ सिंहासनावर बसणं नाही, तर जनतेच्या मनावर राज्य करणं आहे. भोसले घराण्याचा उगम शिसोदे या राजपूत कुळाशी जोडला जातो. असं मानलं जातं की हे कुळ प्रभू श्रीरामांच्या वंशातून पुढे आलं. म्हणजे या घराण्याचं रक्त हे केवळ राजघराण्याचं नाही, तर संस्कारांचं प्रतीक आहे. या घराण्यानं कधी तलवारीनं लढा दिला तर कधी विचारांनी, आणि आज त्या परंपरेचा वारसा सांभाळत पुढे उभे आहेत छत्रपती UdayanrajeBhosale. सातारच्या गादीचे हे वारस आजच्या काळात राजकारणात कार्यरत आहेत. त्यांचा आवाज म्हणजे साताऱ्याच्या किल्ल्याचा नाद, स्पष्ट, ठाम आणि निर्धाराचा.
काही काळापूर्वी संजय राऊत यांनी उदयनराजेंच्या वंशावळीवर प्रश्न उपस्थित केला. शिवाजी महाराजांचे वंशज असल्याचे पुरावे द्या. पण खरी गोष्ट अशी आहे की वंश हे केवळ रक्तात नसतं, तर विचारात असतं. जो रयतेच्या बाजूने उभा राहतो, न्यायासाठी आवाज उठवतो, तोच खरं तर छत्रपतींच्या परंपरेचा वारस ठरतो. भोसले घराण्याचा हा प्रवास बघितला तर जाणवतं की हे घराणं म्हणजे फक्त सिंहासन नाही, ती आहे मातीशी, जनतेशी आणि संस्कृतीशी जोडलेली परंपरा. शिवरायांपासून सुरू झालेला हा प्रवास संभाजीराजे, Rajaram Maharaj, Shahu Maharaj, राजर्षी Shahu Maharaj आणि आता UdayanrajeBhosale यांच्या रूपात आजही चालू आहे. शेवटी एक गोष्ट मात्र कायम राहते, काळ बदलतो, सत्ता बदलते, पण छत्रपती हा शब्द बदलत नाही. तो आजही तितकाच प्रभावी, तितकाच अभिमानाचा आहे. आजही जेव्हा आपण तुतारीचा आवाज ऐकतो तेव्हा मनात एकच प्रतिमा उभी राहते, रायगडाच्या दरबारात सिंहासनावर बसलेले छत्रपती ShivajiMaharaj. पण त्याच वेळी मनात एक प्रश्न उभा राहतो, इतिहासानं घडवलेला हा वारसा आज आपण कितपत जपतो आहोत? वंशज आजही आहेत, गादी आजही आहे, पण छत्रपतींची ती विचारसरणी, रयतेसाठी झटण्याची ती वृत्ती आपण ती पुढे नेत आहोत का? हा प्रश्न उदयनराजेंकडे नाही, तो आपल्या सगळ्यांसाठी आहे. कारण शेवटी छत्रपतींचा वारसा हा कुणाच्या नावावर नाही, तो महाराष्ट्राच्या प्रत्येक हृदयात जिवंत आहे. आणि शिवरायांचं स्वराज्य संपलं नाही, ते आजही प्रत्येकाच्या मनात जिवंत आहे. पुढच्या भागात भेटू मराठी इतिहासाच्या आणखी एका जिवंत पानासह. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.